पवित्र मंदिरासाठी जो मी संग्रह केला आहे त्याविषयी आणखी माझा स्वतःचा सोन्या रुपयाचा निधी मी देवाच्या मंदिरास देतो. मंदिराच्या भिंती मढवावयासाठी 3000 क्विंटल ओफीराचे सोने व 7000 क्विंटल शुद्ध रुपे मी देतो. सोन्याच्या वस्तूसाठी सोने, चांदीच्या वस्तूसाठी चांदी आणि कारागिराकडून व बनवावयाच्या सर्व सर्व प्रकारच्या कामासाठी मी देत आहे. तर परमेश्वरास स्वेच्छेने वाहून घेण्यास कोण तयार आहे?
या वचनासाठी आपण प्रार्थना करूया. धन्यवाद परमेश्वरा. Thank you Lord Jesus. आकाश पृथ्वी सृष्टी करणे महान पिता परमेश्वरा, लॉर्ड जीसस बाप्पा, केलेल्या स्तवनामध्ये तू उतरून आलायस, त्यासाठी धन्यवाद प्रभू. बाप्पा, येणारं वचन देखील तू आशीर्वादाचं कर बाप्पा. मुख माझे असू दे पण शब्द तुझे असू दे परमेश्वरा. माझ्या सर्व दोष, अपराध, सर्व पाप क्षमा, सर्व अशुद्धता सर्व मी प्रभू येशू ख्रिस्ता नावाने तुझ्या रक्ताने मी झाकून टाकतो परमेश्वरा. मुख माझे असू दे पण शब्द तुझे असू दे. आणि या शब्दाद्वारे, या वचनाद्वारे परमेश्वरा प्रत्येकाला तू आशीर्वादित कर, एक नवीन उत्तेजना दे, एक नवीन उभारी दे परमेश्वरा, आणि त्याद्वारे त्यांचं तू आशीर्वादित कर. येशू ख्रिस्ता नावात मी प्रार्थना केली म्हणून तू ऐकून मान्य कर. हालेलुया. मागे आपण नोहाच्या जीवनाविषयी पाहिलं होतं, आज आपण दाविदाच्या जीवनाविषयी पाहूया. आणि आपण वाचलेलं वचन आहे पहिले इतिहास 29वा अध्याय आणि त्यातील 3 ते 5 वचन आपण वाचलेले आहेत. आणि मुळात जे भाग मला तुम्हाला सुचवायचा आहे, जे देवाने प्रेरणा दिलेली आहे, ते तिसरं वचन आहे. आणि त्यामध्ये असं म्हणलेलं आहे, याशिवाय माझे चित्त माझ्या देवाच्या मंदिराकडे लागले आहे. Hallelujah, Praise Lord.
Yes. Hallelujah.
मला आज तुम्हाला दाविदाच्या मनाविषयी काही सांगायचं आहे. दाविदाच्या मनाविषयी मला तुमच्याशी बोलायचं आहे वचनातून. हालेलुया. तुम्हाला ऐकास उत्सुक आहात? ऐकण्याविषयी उत्सुक आहात? दाविदाच्या मनाविषयी. दाविदाचं चित्त म्हणजे काय? मन, अंतःकरण, हृदय. आणि दाविदाच्या मनाविषयी मला तुम्हाला आज बोलायचं आहे. या वचनातून थोडक्यात मी बोलणार आहे, 15 ते 20 मिनिटात बोलणार आहे. आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा दाविदाच्या मनात आलं होतं की परमेश्वरासाठी एक मंदिर बांधावं, आणि तेव्हा त्यांनी पुष्कळशी तयारी केली होती, पुष्कळशा गोष्टींची तरतूद दाविदाच्या मंदिरासाठी जे परमेश्वराचं मंदिर जे बांधायचं होतं त्यासाठी केली होती. हालेलुया.
Praise Lord.
आणि ह्या वचनामध्ये तिसरं जे वचन आहे की दावीद म्हणत आहे, याशिवाय माझे चित्त माझ्या देवाच्या मंदिराकडे लागले आहे.
पुष्कळशी तयारी केलेली असून सुद्धा दावीद आणखी म्हणत आहे की माझं चित्त त्याच्या मंदिराकडे लागलेलं आहे. म्हणून तो म्हणत आहे की म्हणून पवित्र मंदिरासाठी जो मी संग्रह केला आहे त्याशिवाय, आणि त्यांनी कुठला संग्रह केला होता ते तुम्ही पाहू शकता. आणखी तुम्हाला पाहायचं असेल तर वाचू शकता तुम्ही पहिले इतिहास आणि त्यातील 22वा अध्याय आणि त्यातील 1 ते 10 वचन तुम्ही वाचू शकता. पहिले इतिहास 22वा अध्याय आणि 1 ते 5 वचन वाचा.
म्हणजे त्याच ह्याच्यात 22.
हा, पहिले इतिहास 22वा अध्याय 1 ते 5 वचन.
त्या समयी दावीद म्हणाला, परमेश्वर देवाचे मंदिर हेच आणि Israel चे होमबली अर्पणेची वेदी हीच. Israel देशात जे परदेशी राहत होते त्यास एकत्र करण्याची दाविदाने आज्ञा केली आणि देवाचे मंदिर बांधण्यासाठी चिरे भरून तयार करण्यास पाथरवाट लावली. किती वाचायचं?
हा, 5 पर्यंत.
आणि दाविदाने दाराच्या कवाडासाठी खिळे आणि साध्यासाठी पुष्कळ लोखंड, अपरिमित पितळ व असंख्य गंधसरुही जमा केली. सिदोन व सोर इथल्या लोकांनी गंधसरूची पुष्कळ लाकडे दाविदास आणून दिली. दावीद म्हणाला, माझा पुत्र शलमोन तरुण व सुकुमार आहे आणि जे मंदिर परमेश्वर प्रित्यर्थ बांधावयाचे आहे ते अत्यंत भव्य, सर्व देशात विख्यात व शोभवंत झाले पाहिजे, म्हणून मला त्यासाठी तयारी केली पाहिजे. या प्रकारे दाविदाने आपल्या मरणापूर्वी पुष्कळ तयारी केली.
आणि बघा, आणि आपण जे मूळ वचन वाचलेलं आहे पहिले इतिहास 29वा अध्याय 3ऱ्या वचनात पुन्हा येऊया. आणि दावीद म्हणत आहे की माझे चित्त परमेश्वराच्या मंदिराकडे लागलेलं आहे, त्यामुळे मी जो संग्रह केला आहे तो आता आपण वाचलेला आहे. इतका त्यांनी संग्रह केला होता परमेश्वराच्या मंदिरासाठी, त्याशिवाय तो म्हणत आहे याशिवाय आणखी माझा स्वतःचा सोन्या रुपयाचा निधी मी देवाच्या मंदिरात देतो. हालेलुया, प्रेज लॉर्ड. दाविदाचं मन पहा, दाविदाचं मन पहा. आपण त्या मानाने कुठे आहोत याचं परीक्षण आपण केलं पाहिजे. Hallelujah, praise Lord, praise Lord. दाविदाचं मन पहा. जरी परमेश्वराने त्याला सांगितलं होतं की तुला मंदिर बांधायचं नाहीये, मग एक जण म्हणला असता जाऊ दे, मला मंदिर बांधायचं नाही, मी कशाला काय धडपड करू, तरी त्यांनी पुष्कळ अशी तयारी केलेली आहे. पुष्कळ तांबे, पुष्कळ लोखंड, पुष्कळ सोने, रुपये, सर्व काय जे गरजेच्या गोष्टी होत्या मंदिरासाठी त्याची पूर्ण त्यांनी तयारी केली. आणि त्याशिवाय त्यांनी स्वतःचा देखील जो निधी होता, स्वतःचा देखील जे काही सोन्या रुपयाचा निधी होता तो देखील परमेश्वराच्या मंदिरासाठी दिलेला आहे. Hallelujah, praise Lord. कारण की परमेश्वर असंच म्हणला नव्हता पहिले शमूएल 13 अध्याय 14 वचनामध्ये की मी माझ्या मनासारखा मनुष्य धुंडून काढला आहे. Hallelujah, praise Lord.
की दाविदाचं मन कसं होतं, दाविदाचं मन कसं होतं त्यासाठी काही वर्ष आपण वाचूया. जेव्हा तो लहान होता, सुकुमार होता, त्यावेळचे काही वर्ष वाचूया. पहिले शमूएल याचा 17वा अध्याय आणि त्यातील काही वचन आपण वाचूया. दाविदाच्या जीवनातून आज आपण शिकत आहोत. पहिले शमूएल 17वा अध्याय आणि त्यातील दुसरं वचन, एक मिनिट. पहिले शमूएल 17वा अध्याय आणि त्यातील 14वं वचन वाचा. हां, पहिले शमूएल 17वा अध्याय आणि त्यातील सॉरी पहिले शमूएल सॉरी
17:14 मध्ये पण सर्वाहून धाकटा दावीद होता.
हां, पहिले शमूएल 13वा अध्याय 14वं वचन. पहिले शमूएल 13वा अध्याय 14वं वचन.
14 किती पण
पहिले शमूएल 13:14 वाचा.
अध्याय 14 ना, अध्याय किती ना?
13वा अध्याय 14वं वचन.
14 शेवट.
नाही, 14वं.
पण आता तुझे राज्य कायम राहायचे नाही. परमेश्वराने आपल्यासाठी आपल्या मनासारखा मनुष्य घडून ढूंढून त्यास आपल्या लोकांचा अधिपती नेमला आहे, कारण परमेश्वराने तुला केलेली आज्ञा तू पाळली नाही.
आणि इथं परमेश्वर दाविदाशी काय म्हणत आहे की मी माझ्या मनासारखा मनुष्य जो दावीद त्याला शोधला आहे, धुंडला आहे, त्याला हुडकला आहे आणि त्याला नेमला आहे. हालेलुया. मला आज तुम्हाला काय सांगायचं, दाविदाच्या मनाविषयी सांगायचं आहे की दाविदाचं मन कसं होतं की त्याचा शोध घेण्यासाठी परमेश्वर आतुर झाला होता. त्याचा शोध घेण्यासाठी परमेश्वराने त्याला लाखो करोडो लोकांमधून त्याला शोधलं होतं. असं दाविदाचं मन होतं. हालेलुया. आणि त्या मनाविषयी आज आपण पाहत आहोत. कसं मन होतं ते आपण पाहिलेलं आहे. आणखी काय प्रश्न वाचूया. 17वा अध्याय, पहिले शमूएल 17वा अध्याय आणि त्यातील 26वं वचन. पहिले शमूएल 17:26.
आसपास उभ्या असणाऱ्या लोकांना दाविदाने विचारले, या पलिष्ठाला मारून इस्राएलाची अप्रतिष्ठा दूर करणाऱ्या मनुष्याला काय मिळेल? ह्या असंख्य बलिष्ठाने जिवंत देवाच्या सेना तुच्छ लेखल्यात का?
हालेलुया. आणि काय झालेलं आहे, कसा होता दावीद, दाविदाचं मन कसं होतं? जेव्हा दावीद एकदम सुकुमार होता, लहान होता, 16-17 वर्षाचा होता आणि तो तेव्हा बापाचा निरोप घेऊन आपल्या भावाची विचारपूस करण्यासाठी तो तिथं गेला होता, जे भाऊ सैन्यात होते. आणि तेव्हा त्यांनी एक घटना पाहिली होती. Goliath नावाचा एक बलिष्ठ होता, तो Israel लोकांना, इस्रायलच्या देवाला तो तुच्छ लेखत होता. तो Israel लोकांना शिव्या शाप देत होता. आणि ते पाहून दावीद संतप्त झालेला आपल्याला पाहायला मिळतो. हालेलुया. तो यासाठी संतप्त झाला नव्हता की त्याला कोणी काही बोललं होतं. तो यासाठी संतप्त झाला नव्हता, त्याच्या मनाला खेद झाला नव्हता की कोणी त्याला टोचून बोललं होतं, जसं भावाने त्याला टोचून बोललं होतं. तर तो यासाठी संतप्त झाला होता की इस्राएलाच्या देवाला, इस्राएलच्या नावाला, इस्राएलच्या सेनेला त्या गल्ल्याथांनी शिव्या शाप दिले होते. असं दाविदाचं मन होतं. Hallelujah, hallelujah.
Praise the Lord.
तुम्हाला देखील तसंच मन हवं आहे. तुम्हाला देखील तसंच मन असण्याची गरज आहे. हालेलुया. जर कोणी तुमच्या सेवकांविरुद्ध, जर कोणी तुमच्या देवाविरुद्ध बोलत असेल तर तुम्हाला त्याबद्दल खेद वाटला पाहिजे, त्याबद्दल तुम्ही आवेशित झाले पाहिजे. Hallelujah, praise Lord. असं मन दाविदाचं होतं. आणि तो काय म्हणत आहे, पुढच्या वचनात आपण पाहूया, 45वं वचन. तेव्हा दावीद पलिष्ठास म्हणाला, तू तलवार, भाल व बर्ची घेऊन माझ्यावर चढून आला आहेस, पण इस्राएलाच्या सैन्याच्या देवाला तू तुच्छ लेखले आहे. त्या सेनाधीश परमेश्वराच्या नामाने मी तुझकडे आलो आहे.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
कसं दाविदाचं मन होतं. दावीद तो जो पलिष्ठी होता, Goliath होता, तो दाविदाच्या दुप्पट तिप्पट आकाराचा होता, फार कसलेला योद्धा होता. पण दाविदाकडे काहीच लढण्यासाठी काहीच नव्हतं. आणि एक काठी होती आणि एक गोफणचा मुंडा होता, कारण की तो मेंढपाळ होता. हालेलुया. तो शेरडे मेंढरे राखायचा आणि त्यासाठी जे आवश्यक होतं काठी आणि गोफण मुंडा तेवढंच त्याच्या हातात होतं. पण जेव्हा तो तिथं लढाईच्या ठिकाणी गेला आपल्या भावाची विचारपूस करण्यासाठी आपल्या पित्याच्या आज्ञेनुसार, तेव्हा तो त्यांनी ते ऐकलं गल्ल्याथाचे शब्द. ते पूर्ण अध्याय तुम्ही वाचू शकता. ते शब्द ऐकल्यावरती तो आवेशी झाला, कारण की त्या गल्ल्याथाने त्या इस्राएलीच्या देवाला, त्या सैन्याला तुच्छ लेखलं होतं.
हालेलुया. असं त्याचं मन होतं. आणि तेव्हा तो किती वर्षाचा होता? किती वर्षाचा होता? 16-17 वर्षाचा. सुकुमार होता. त्याचं वर्णन केलेलं आहे, तो कसा होता दिसायला, सुकुमार होता. त्याला नीट तलवार धरून चालता पण येत नव्हतं. हालेलुया. एकदम लहान होता. आणि त्याचं मन जेव्हा तो लहान होता जेव्हा तसं होतं, तेच मन तो जेव्हा राजा झाला ना तेव्हा देखील त्याचं मन तसंच राहिलं होतं. हालेलुया. समजते का? Praise Lord.
Praise the Lord.
जसं तो 17व्या वर्षी शेरडे मेंढरे राखत होता तेव्हा त्याचं जे मन होतं तेच मन जेव्हा तो 30व्या वर्षी Israel चा यहूदांचा राजा झाला तेव्हा देखील त्याचं मन परमेश्वराविषयी तसंच होतं. हालेलुया. परमेश्वराच्या मंदिराविषयी तसंच होतं. परमेश्वरासाठी लढण्यासाठी, परमेश्वराच्या मंदिरासाठी काहीतरी करण्याविषयी त्याचं मन तसंच होतं जसं तो 17व्या वर्षी होता.
Amen.
हालेलुया. आज आपल्याला थोडा पैसा येऊ द्या ना, लगेच दुसऱ्याचे फोन उचलणे बंद होतात. हालेलुया. थोडं थोडं बंगला गाडी येऊ द्या ना, चर्चला जाणं बंद. हालेलुया. थोडं आरोग्य मिळू द्या ना, लगेच सगळं विसरून जातो आपण. पण दाविदाकडे पहा, त्याचं मन जे 17 वर्षी होतं, जेव्हा ते काहीच नव्हता, तो शेरडे मेंढरे राखीत होता, तेव्हा देखील तो वीणा वाजून परमेश्वराची भक्ती आराधना करत होता.
Amen.
आणि त्याचं तेच मन जेव्हा तो राजा झाला तेव्हा देखील त्याचं मन तसंच होतं. ते वचन वाचूया. तो राजा झाला तेव्हा दाविदाचा कोश आणायला गेलता, तेव्हा त्यांनी मोठ्या आवेशाने परमेश्वराची भक्ती आराधना केली होती. दुसरे शमुवेल 7वा अध्याय 2-3 वचन. आपण दाविदाच्या मनाविषयी पाहत आहोत. दुसरे शमुवेल 6वा अध्याय आणि 14 वचन होतं. दुसरे शमुवेल 6:14,
सहावा अध्याय
6वा अध्याय 14 वचन, 2 शमुवेल.
14वं.
हां हां
दावीद सणाचे एफोद कमरेस वेष्टून परमेश्वरासमोर आवेशाने नृत्य करत चालला.
एफोद. हां, Hallelujah. Praise Lord. दाविदाचं मन कसं होतं? जेव्हा तो शेरडे मेंढरे राखीत होता तेव्हा देखील तो वीणा वाजवून देवाची भक्ती आराधना करत होता. आणि तोच दावीद.